आहो गिरणी दादा काय बसले आडून प्रचाराला जायचं मला जाना दळून प्रचाराला जायचं मला जाना दळून आहो गिरणी दादा काय बसले आडून प्रचाराला जायचं मला जाना दळून घर का प्रचाराला जायचं मला जाना दळून प्रचाराला जायचं मला जाना दळून स्वयंपाक करता करता जळला माझा पदर स्वयंपाक करता करता जळला माझा पदर जय श्रीच्या भावाला आली माझी बसले आडून प्रचाराला जायचं मला जाना दळून प्रचाराला जायचं मला जाना दळून आम्ही दहा बहिणी दहा गावच्या चिमण्या आम्ही दहा बहिणी दहा गावच्या चिमण्या जय श्री ताईच्या प्रचाराला आलो आम्ही पावण्या जय श्री ताईच्या प्रचाराला आलो आम्ही पावण्या अया बुलढाण्या गाव बुलढाण्या जिल्ह्यात जय श्री